स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज मी तुम्हाला उपवासाच्या दुधी भोपळ्याची भाजी व भाकरी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे दुधी भोपळा, बारीक वाटलेलं शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ, हिरवी मिरची चिरलेली, तुम्ही जिरे खात असाल तरच टाका, व उपवासाचे शेंगदाणा तेल. आता आपण कढईमध्ये तेल घालून घेऊयात. त्यामध्ये जिरे घालायचे आहेत. नंतर हिरवी मिरची घालून घेऊयात व हे एखाद मिनिटभर परतून घेऊयात. मिरची आपली चांगली परतली की त्यामध्ये आपण त्या चिरून ठेवलेल्या भोपळ्याच्या फोडी घालणार आहोत. हे चांगले मिक्स करून घ्यायचे तेलामध्ये. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्या व हे छान मिक्स करा. आता गॅस बारीक करायचा आहे व यावरती एक झाकण ठेवायचे व बारीक गॅसवरती तीन ते चार मिनिट चांगला भोपळा वाफवून घ्यायचा आहे. आता आपला भोपळा वाफेवर शिजत आहे. मध्ये आधी थोडंसं असं हलवून घ्यायचं आहे त्याला, फार वेळ लागत नाही. तोपर्यंत आपण इकडे गॅसवरती तवा ठेवलाय मी. आपण उपवासाच्या पिठाची भाकरी गरम गरम बनवणार आहोत. भोपळ्यासोबत ही गरम गरम भाकरी खूप छान लागते. हे आता आपले पीठ चांगले झुरून झालेले आहे. त्याचा असा गोळा बनवायचा. छानपैकी गरमागरम भाकरी करूयात आपण. उपवासाला साबुदाणा, भगर हे खाण्याचा कंटाळा येतो, त्यामुळं कधी भाकरी कधी थालीपीठ वगैरे असे वेगळे वेगळे पदार्थ करून खाऊ शकतो आपण. आता ही भाकरी आपली झालेली आहे. पाणी लावून घेते.
आपली भाकरी तयार होतच आहे, तोपर्यंत आपण भोपळा बघूया. भोपळा हा होतच आलेला आहे. त्यामध्ये गरजेनुसार शेंगदाणा कूट घाला, तो छान मिक्स करून घ्या. दोन तीन मिनिटं भोपळ्याची भाजी शिजू द्यायची, कूट टाकलेला आहे त्यामुळं. आपली भाकरी पण होतच आलेली आहे. आता आपली ही दुधीची भाजी शिजून तयार आहे. आपण चेक करूया. शिजलेली आहे भाजी. मी गॅस बंद करत आहे. आपली इकडे भाकरी सुद्धा तयार होत आलेली आहे. भाकरीसोबत दुधीची भाजी, शेंगादाणा, हिरवी मिरचीची चटणी, लाडू वगैरे हे आपली अशी मिनी थाळी आपण तयार करूया उपवासाची. त्याच त्याच भाज्या, त्याच त्याच रेसिपी खाऊन कंटाळा आलेला असतो. कधी भाकरी, कधी साबुदाण्याचं थालीपीठ. चला तर आता आपली ही दुधीची भाजी तयार आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. चला तर मग आता ही दुधीची भाजी तयार झालेली आहे. गरम गरम भाकरी, गरम गरम दुधीची भाजी, शेंगादाण्याची उपवासाची चटणी, राजगिऱ्याचा लाडू व हे छोटे लाडू आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. हा उपवासाचा मिनी बेत आवडला असेल तर तुम्ही माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या देखील मला नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.